नमस्कार मित्रांनो, Tharl Tar Mag मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये खूप जबरदस्त धक्का आपल्याला पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, त्याचं असं होतं की आता मात्र रविराजपर्यंत सत्य येऊन पोहोचतंच. मित्रांनो, रविराजला समजतं की ही तन्वी नसून खरी बबली आहे आणि ती आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, एके दिवशी आता मात्र त्याच्या हातामध्ये पुरावा देखील लागतो. लहानपणीचा फोटो जो आहे तो आता रविराजच्या हाती लागतो. त्यावेळी आता रविराज चांगलीच खरडपट्टी इकडे प्रियाची घेण्याचा प्रयत्न करतो. असं बोलतो की मी तुझ्यावरती चांगलीच कंप्लेंट करेन आणि तुला आयुष्यभर जेलमध्ये सडवेल. तू माझ्या आयुष्याची राख रांगोळी केलेली आहेस. माझी मुलगी म्हणून तू या ठिकाणी राहिलीस आणि मला खूप त्रास दिलेला आहे. आता तुझे वाईट दिवस सुरू झालेले आहेत. मित्रांनो, इकडे आता अश्विनला देखील धक्का बसतो. अश्विनला देखील समजतं की आपली बायको किती खोटारडी आहे. तर येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये असा काहीसा सीन लवकरच आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही किती एक्सायटेड आहात हा भाग पाहण्यासाठी कमेंटमध्ये नक्कीच कळवा. अशाच अपकमिंग प्रोमोजकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.